पुढील बातमी येत आहे जालन्यामधून. जालन्यामध्ये शाळकरी मुलाचा अपहरण करण्याची थरार या ठिकाणी बघावयास मिळाला. किडनॅपर या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात सविस्तर माहिती अशी की जालन्यात एका शाळकरी मुलाच्या अपहरणाचा थरार जालनेकरांना अनुभवायला मिळाला. श्रीहरी कृष्णा मुजमुले असं या शाळकरी मुलाचं नाव असून तो नेहमीप्रमाणे सायकलवरती शाळेत जात होता. सकाळी आठ वाजता ओमनी गाडी आलेल्या तिघांना त्याला अडवलं आणि गाडीत टाकून घेऊन गेले. दोन तासानंतर किडनॅपरने मुलाचे वडील कृष्णा मुजमुले यांना फोन केला आणि पाच कोटीची खंडणीची मागणी केली आहे. यानंतर मुजमुले यांनी वेळ न दवडता सगळी हकीकत आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांना फोनवरती सांगितली. त्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस पींना सूचना दिल्या आणि पोलिसांची चक्र फिरली. रोहित राजा बुजवाले, अरबाज शेख या आणि वरुण नितीन शर्मा असं या तिन्ही आरोपींचं नाव असून ते मुजमुले यांच्या गल्लीतच राहत होते. पोलिसांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही खंगाळत आरोपींना या दरम्यान अटक केली आहे. या दरम्यान तब्बल आठ तासांच्या थरार प्रयत्नानंतर या पोलिसांना मोठी कसरत या दरम्यान करायला लागली आणि पोलिसांनी या दरम्यान या शाळकरी मुलाची सुटका केली आहे आणि तिन्ही आरोपी येथे जेरबंद करण्यात आले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. बघूयात.
की एका स्कूल गोईंग बारा तेरा वर्षाच्या मुलाचा अपहरण झालेला आहे आणि त्याच्या वडिलाला आता पैशाची मागणी, रेन्सम कॉल ज्याला आपण म्हणतो, ती पण आलेली आहे. तर लगेच आम्ही एल सी बीची आमची टीम सगळी ॲक्टिवेट केली आणि त्याचा वडिलांशी संपर्क केला आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये शोध घेण्याची सुरुवात केली. आमचे टेक्निकल सगळे जो आमचे टूल असतात, सोशल मीडिया बघण्याचे, मोबाईल, ते सगळे आम्ही वापरले. तसेच त्या मुलाचा बापाशी व्यवस्थित चौकशी केली. त्याला दोन तीन वेळा दिवसभरात कॉल आले. अगोदर पाच कोटी अशी मागणी केली, नंतर तीन कोटी, नंतर एक कोटी, अशा वेगवेगळे अमाऊंटची मागणी करत होते. कारण वडील तो साधारण परिस्थितीचा आहे, मिडल क्लास आहे, एवढी त्याची कॅपॅसिटी पण नाही एवढे देण्याची. तर शेवटी वीस लाख द्या असा ते बोलले आणि जगा सांगितली की तिकडे येऊन द्या. तर व्यवस्थित आम्ही त्या ठिकाणी पोलिसांनी ॲक्शन घेतला. ॲडिशनल एस पी आयुष साहेब स्वतः त्याला लीड करत होते आणि पी I Khanal आणि पी एस I वाघ आणि सगळी एल सी बीची टीम होती. तर त्यावेळी ते वडिलांकडून पैसे घेण्यासाठी आले. ऑन the spot पोलिसांनी ट्रॅप लावून दोन आरोपी ताब्यात घेतले आणि नंतर चौकशी करून मुलाची लोकेशन, मुलगा कुठे आहे त्याच्याकडून प्राप्त केली आणि मुलाचा एकदम व्यवस्थितपणे काहीच हानी न होताना सुटका करण्यामध्ये पोलिसांना यश प्राप्त झालेलं आहे.